पण नाही म्हणते ते तर नाही.
आंदोलन भरकटलंय.
कळन त्यांना आंदोलन भरकटलंय का काय झालंय त्यांना कळन. काय भरकटलं? मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या. तर देऊ अठराशे चौऱ्याऐंशीचं सरकारी नोंदी महत्वाच्या का विखे साहेब, का एकोणीसशे नव्वदला दिलेलं बिना नोंदीचं दिलेलं आरक्षण महत्वाचं? जरा उत्तर देता का मराठ्याला? विखे साहेब, अठराशे चौऱ्याऐंशीला मराठा समाज हा सरकारी नोंदी आहेत कुणबीमध्ये. सातारा संस्थांचं गॅझेट सांगतंय पश्चिम Maharashtra तला मराठा ओबीसीमध्ये. दौंड संस्थान सांगतंय, बेळगावचंही करार सांगतोय, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट सांगतंय मराठा हा कुणबी. आणि आता याच्या पलीकडे सांगतो विखे साहेब, तुम्ही संविधानाच्या पदावर आहेत आणि मंत्री आहेत. जरा एकोणीसशे सदुसष्टला दिलेलं आरक्षण जरा वाचून बघा. एकशे ऐंशी जाती आहेत, त्याच्यामध्ये कुणबी आणि कुणबी आणि मराठा एकच आहे. तुम्हीच होता सरकारमध्ये त्यावेळेस दोन हजार चारला सुशील कुमार शिंदे साहेबांच्या सरकारच्या वेळेस तुम्ही सरकारमध्ये होता, काँग्रेसात होता तुम्ही. जरा त्यावेळेस मराठा आणि कुणबी एकच आहे हा कायदा केला होता. काय चुकीचं बोलतो मी? Maharashtra तला सगळा मराठा हा कुणबी. काय चुकीचं बोलतो? कायद्याला धरून बोलतोय, नियमात धरून बोलतोय आणि दहा महिन्यापासून हेच बोलतोय. काय भरकटलं तुम्हाला? हे नाही दिसलं का भरकटलेलं? सगळे एकत्र आले, तलवारी काढा म्हणतात मराठ्यावर. कोणतं तरी मराठ्याचं पोरग असं ना तुमच्या बंगल्यात नाही यायची तलवार, पण गोरगरिबाच्या इकडं तुमच्या मतदारसंघात, तुमच्या जिल्ह्यात कोणत्या तरी मराठ्याला तुमचा गरीब एखादा पाहुणा असेल त्याच्या मानेवर तर तलवार पडेल ना छगन भुजबळची. कोण भरकटीत आहे आंदोलन? आम्ही जिथं बसलो तिथं आमच्या पुढं आंदोलन आणून बसिले, तिथं वेगळ्या वेगळ्या भाषेत आंदोलन सुरू आहे. कोणी भरकटीलं आंदोलन? जातीकून बोला शिका ना खरं खरं. कधीतरी कधीतरी तुम्ही ज्येष्ठ नेते, तुमच्या वडिलाचं योगदान आहे, थोडंसं कधीतरी मराठ्याच्या लेकराच्या बाजूने बोलायला शिका आणि खरं खरं बोलायचं शिका जरा थोडं. काय वेळ आली जातीवर? तुमच्या आसपासचे सगळे ओबीसीचे नेते मराठ्यांच्या विरोधात यायला लागलेत. तुमच्या नगर जिल्ह्यातले सुद्धा ओबीसीचे आमदार, माझे आमदार सुद्धा इकडे येऊन बोंबलायला लागले. ते नाही का भरकटलेले दिसत? जरा मराठ्यांचे लोक मराठ्यांवरतीच आरोप करायचं बंद करा. तुमच्यामुळं जात मरण एखादीशी वाशाने वेळेवर, आणखीन हातातून वेळ गेली नाही. मी नाही हटत, तुम्ही साथ दिली तरी हटत नाही मराठ्यांना, नाही दिली तर मराठ्याला ओबीसीतूनच आरक्षण देणार.